आज आंब्याच्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत. माझ्या मागे आपल्याला जे झाड दिसते ते आंब्याचं झाड आहे आणि मोहरानं ते पूर्णपणे भरून गेलेलं आहे. आपण बघू शकतो पूर्ण झाडाला किती चांगला मोहर आलेला आहे. पूर्ण झाड मोहराने भरून गेलेलं आहे. पाखरांचे आवाजसुद्धा आपल्याला क्लिअर येत आहेत. आज सुट्टी असल्यामुळे लेकरांचं पतंग उडवण्याचा प्रोग्राम सुरू आहे. हा त्यांचा उडलेला पतंग आपण बघू शकतो. हे आपण झटका मशीन लावलेलं आहे. डुकरं इकडं खूप त्रास देतात. आता या आंब्याच्या झाडाला नाही काय करतायत, पण हे जे मध्ये लावलेलं आहे हा मधुमक्का लावलेला आहे खाण्यापुरता. तर अशा पिकांना हे खूप त्रास देतात. पेरल्याबरोबरच मुळासकटच काढून टाकतात. मोहर हा शब्दच वेगळा आहे. मराठीमध्ये मोहरून जाणे अशा अर्थानं जो आपण शब्द वापरतो, अक्षरशः तसंच इथं वाटत आहे. फ्लॉवरिंग असं ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो, अशा याच्यापासूनच नंतर पुढे मोठे आंबे तयार होतात. यातील ही एक सेटिंग झालेली आहे, ते बारीक दिसत असेल आपल्याला तर.
सर्वच्या सर्वच आंबे तयार होत नाहीत यामध्ये. जेवढ्यांचं पॉलिनेशन झालं तेवढेच आंबे तयार होतात, बाकीचा मोहर मात्र गळून जातो. साधारणतः एप्रिल मेमध्ये जे आंबे तयार होतात त्यांची ही सुरुवातीची स्टेप आहे आणि बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या अर्थानं इथूनच आता खरी आंब्याच्या सीझनला सुरुवात होते. यावर्षी आम्ही नवीन लागवडसुद्धा आंब्याची अशी केलेली आहे. जे पहिलं अंतर होतं झाडांचं ते थोडंसं जास्त होतं, जे आता आम्ही थोडं घन लागवडीकडे आलेलो आहोत आणि दोन आंब्यातले अंतर जे होते ते असे भरून काढलेले आहेत. मधमाशांमुळे जेवढ्या फुलांचं परागीकरण होईल तेवढेच हे मोहराचे जी फुलं आहेत त्यांचं रूपांतर हे आंब्यामध्ये होतं आणि बाकीचा मोहर मात्र गळून जातो. मधमाशीला पोषक वातावरण जर वाटलं तरच त्या इकडे येतात, नाहीतर मग ते येत नाहीत आणि हा आलेला मोहरसुद्धा वाया जातो. मोहरून जाणे असा एक मराठीमध्ये जो सुंदर शब्द आहे त्याचा प्रत्यय आपल्याला या आंब्याच्या झाडाला आलेल्या मोहराकडे बघून नक्की येऊ शकतो. पूर्ण झाडं अशा प्रकारेच या मोहराने भरून गेलेले आहे. हा पूर्ण लसण आहे, साधारणतः 30 एक किलो असेल. याच्यामध्ये सध्या पाणी दिलेलं असल्यामुळे आपल्याला थोडं मध्ये जायला अवघड आहे.
त्यामुळं बच्चे कंपनीसुद्धा शेतामध्ये चक्कर मारायला आलेली आहे. त्यांचा पतंग उडवण्याचा सुद्धा कार्यक्रम चालू होता. यावर्षी लसणाला भरपूर किंमत असल्यामुळं त्या मानानं थोडीशी लागवड सगळीकडे कमी झालेली आहे. अशा वेळेस मुद्दाम आपण लागवड वाप जास्त वाढवलेली आहे. लावण्याची ही जी पद्धत आहे ती सरीवरंबा पद्धत आहे. वेगळ्या वेगळ्या 4-5 प्रकारे आपण लसण लावू शकतो. त्यापैकी ही नेहमीची पारंपरिक सरीवरंबा पद्धत आहे. याच्यामध्ये आणखीन एक वाखानाची पद्धत असते, परंतु त्याच्यामध्ये लसण तेवढा चांगला होत नाही. आत्ता आपल्यासोबत रमेशराव आहेत, ते आपल्याला या दोन्हीमध्ये नेमका काय फरक आहे ते आपल्याला सांगतील. हे आपण जे याच्यात लावत होतो वाखानामध्ये आणि आता हे आपण जे सरीवरंब्यामध्ये लावलं, तर या दोन्हीमध्ये फरक काय आणि कसा कोणत्या याच्यामध्ये हे होतं?
फरक म्हणजे असं आहे की पहिले आपण हळद जे नांगरावर टाकीत होतो, आता बेडवर, तसाच फरक याचा पण आहे. आपण जर खाली वाकानात जर लावलं तर गाठा याचा म्हणजे आपली जमीन जी भुसभुशीत राहायची ती आपण सगळी साईडला ओढून घेतो, माला तयार करतो. आणि हे जे आहे ते या बेड साईजचं व्हायला, बेडमुळं नरम जमिनीत चांगला गाठा येते.
म्हणजे पोगर जमीनवर राहते,
पोघर जमीनमध्ये चांगला गाठा येत आहे त्याच्यात.
पाण्यामुळे जे असं दबून जाते खाली ह्या लाईनमधली हे असं
हां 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 बेडवर भुसभुशीत जमीन राहते, त्याच्यामुळं गाठा चांगला पोखते.
असं हात लावून दाखवा असं, बरोबर.
हे जे दांड आपण जे पहिला लाव जाई वाकानात, हेच टाईप राहते ना.
हम्म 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 हम्म
आता हे बेड झाली, बेडमुळं हे भुसभुशीत जमीन झाली, भुसभुशीत जमिनीत गाठा चांगला ठोकर होते.
हम्म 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 हम्म.
हम्म.
असं खालच्या बाजूला आधी लावत होतो तर मग तिथला तेवढा काट चांगला व्हायचा नाही जेवढा काटसऱ्याचा चांगला होत होता.
हा ते हा हा काटसऱ्याचा मोकळ्या मातीतला जेवढा पोखते गाठा तेवढा हे पोखत नाही.
हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे हे बेड सारखं दांड ओढून आपले बेडवर केलं.
हम्म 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 हम्म.
हम्म.
सगळा लसण एकसारखा आहे, आपण बघू शकतो. स्वतःच बियाणं मागच्या वर्षीचं आम्ही ठेवलेलं होतं. 5 किलो लसण लावलेला होता, त्यातलं खाऊन वगैरे पूर्ण 30 किलो आत्ता यावर्षी पुन्हा लावण्यासाठी आपल्याला बियाणं सापडलं. यावर्षी खूप जास्त रेट असल्यामुळं याचं विशेष महत्त्व आहे.